श्री स्वामी समर्थ. बाळांनो, खूप दिवसापासून आपला संवाद थांबलेला आहे. तुम्हाला जणू तुमच्या स्वामींची आठवण झालेली दिसत नाहीये. तुम्ही स्वामींना विसरला तर नाहीये. स्वामी बाळांनो नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. तुमच्या प्रत्येक अडचणीमध्ये स्वामींची तुम्हाला सोबत आहे हे नेहमी लक्षात ठेवा. बाळांनो, तुम्ही जरी स्वामींना विसरला असाल, स्वामींची आठवण जरी तुम्हाला आली नसेल तरी स्वामी निरंतर तुमच्या सोबत आहेत. बाळांनो, तुम्हाला अनेक प्रश्न असतील आणि त्याच्यावरती तुम्हाला आज उत्तर मिळणार आहे. आजपर्यंत तुम्ही खूप संयम ठेवलेला आहे आणि येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला अगदी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहात आणि आज तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि हा आशीर्वाद तुम्हाला खूप मोलाचा ठरणार आहे. आणि हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आज तुम्हाला बऱ्याच दिवसानंतर संदेशापर्यंत तुम्हाला ऐकायचं आहे. आणि आज स्वामी तुम्हाला एक मूल्य संदेश देणार आहेत, जे तुम्हाला तुमच्या भाग्यामध्ये जे लिहिलेलं आहे ते प्राप्त होईल आणि तुम्हाला या प्रश्नाचं उत्तरही मिळेल आणि तुम्हाला आयुष्याचं समाधानही मिळेल. तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होतील, कारण तुमच्या मनामध्ये तशी अपेक्षा आहे आणि नेहमी तुम्ही चांगल्या मार्गावर चालत असता आणि देवावर तुमची श्रद्धा असेल तर तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ हे मिळणारच असतं. कारण तुम्ही शून्यातून वर येणार आहे आणि तुम्ही प्रत्येक स्वप्न जगत असता. त्यामुळं तुमच्यावर येणारा ताण आणि तुमच्यावर असणारी भीती आणि जे संकट तुमच्यावर नेहमी येत असतात ते सगळे दूर होणार आहे आणि तुमच्या मनावरचा ताण आता कमी होणार आहे आणि स्वामींचा कृपाआशीर्वाद तुम्हाला नेहमीच मिळणार आहे. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं एक सुंदर उत्तर आहे आणि तुमच्याकडचा संयम हे तुमच्या परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर आहे. देताना कधीही समाधान आणि घेताना जाणीव असली की नात्यामध्ये माणुसकी निर्माण होते हे नेहमी लक्षात घ्या. कधीही जो जसा समोरचा असेल, जसा जो समोरचा असेल तसा तुम्हाला राहायचं आहे आणि तुमचा स्वभाव, व्यक्तिमत्व त्या पद्धतीनं ठेवायचं आहे. आयुष्याच्या खडतर प्रवासामध्ये खूप चढ उतार येतात. प्रत्येकाचं आयुष्य सारखं नसतं आणि कधी सुख असतं तर कधी दुःखही येतं, कधी आनंद असतो तर कधी कलही असतो. त्यामुळं प्रत्येक गोष्टीला तुम्हाला तयार राहायचं आहे आणि सामोरं जायचं आहे. देवापेक्षा स्वतःच्या कर्माची भीती जर असेल तर एक वेळ देव माफ करील, पण स्वतःचं कर्म कधी तुम्हाला माफ करणार नाही आणि आयुष्यभर ही खंत तुमच्या मनामध्ये राहील की तुम्ही चूक केला आणि या चुकावरती तुम्ही जर फुंकर मारून पुन्हा आयुष्याला नवीन सुरुवात केला, त्या चुकामधून तुम्ही अनुभव घेतला आणि ती चूक सुधारून पुन्हा त्या मार्गावर न जाण्याची शपथ घेतला तर स्वामींचा आशीर्वाद नेहमीच तुमच्या पाठीशी राहणार आहे आणि तेव्हा कुठे खऱ्या अर्थाने तुम्ही स्वामींच्या सांगण्याच्या मार्गावरून चाललेला दिसणार आहे. कारण कधीही बाळांनो लक्षात घ्या, फक्त विचार केला आणि कृती न करता सोडून दिलं तर याला काही अर्थ नसतो. स्वामींनी जो तुम्हाला उपदेश केलेला आहे, जो संदेश दिलेला आहे, जो आशीर्वाद रूपे तुम्हाला नेहमी पाठीशी राहिलेला आहे, त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. पण त्यातून तुम्हाला ती कृती करायची आहे, ना की फक्त तुम्हाला विचार करायचा आहे आणि इतरांना सल्ले द्यायचा आहे. इतरांना सांगण्यापूर्वी फक्त स्वतः एकदा ती कृती करून बघायची, मग तुम्ही इतरांना उपदेश द्यायचा. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, तुमचं कर्म कधीही कुणी विझवू शकत नाही आणि ते नेहमी प्रकाशात झोतात राहतं आणि नेहमी ते इतरांपर्यंत पोहोचत असतं. कारण स्वामी आहेत ना तुमच्या पाठीशी. कितीही अडचण आले, संकट आले तरी देखील तुम्हाला त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे, भरभरून प्रेम दिलेलं आहे. स्वामींच्या मनामध्ये नितांत तुमची नेहमी काळजी आहे. त्यामुळं तुम्ही येणाऱ्या प्रत्येक दिवसाला हसत मुखाने सामोरे जा आणि तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मक दृष्टीने पुढचा मार्ग बघत राहा. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही नकारात्मक गोष्टी असतील, विचार असतील आणि नकारात्मक विचारांची माणसं असतील, ती नेहमी दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आजूबाजूचा परिसर सगळा स्वामीमय झालेला दिसेल. आयुष्यामध्ये तुम्ही घेतलेला कोणताही निर्णय हा कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करायला तुम्हाला यायला हवं. आणि ती जिद्द जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही आयुष्यामध्ये कुठल्याही क्षणाला कुठल्याही अडचणीवर सहज शक्य मात करू शकता. कारण स्वामींनी नेहमी सांगितलेलं आहे, अशक्य गोष्ट शक्य नक्कीच होत असते ज्यावेळी स्वामी तुमच्या सोबत असतात. कारण अपेक्षांना प वस्तुस्थितीची जाणीव असली की त्यातही मर्यादित राहणं नेहमीच तुम्हाला आवडायलाच लागतं. कारण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, जितक्या जास्त अपेक्षा असतील तितका तुम्हाला त्रास होणार आहे आणि जितक्या कमी अपेक्षा असतील तितकं तुमचं समाधान जास्त होणार आहे, हे नेहमी लक्षात घ्या. कारण या जगामध्ये तुमच्यासोबत कोणी असो किंवा नसो, तुमचं स्वतःचं असं काही असो किंवा नसो, पण स्वामींनी नेहमी तुमचे सोबत आहेत आणि स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी आहेत, हे नेहमी लक्षात घ्या.
कारण तुमचे विचार नक्कीच एक सुखी आयुष्य बदलू शकतं, चांगलं करू शकतं आणि एखाद्याची प्रगती घडवून आणू शकते. आणि तेच जर वाईट विचार असतील आणि एखाद्याबद्दल जळफळाट असेल तर ते प्रगती करणारी व्यक्ती कधीच करणार नाही आणि कधीही तुम्हाला फळ मिळणार नाही. तुम्ही निश्चित फळापर्यंत आता पोहोचलेला आहात. आयुष्याच्या मार्गावरती ज्या क्षणाची तुम्ही वाट पाहत आहात, आता काही तासांमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये असा बदल घडणार आहे, त्यावर विश्वास ठेवा आणि निसंकोचपणे स्वामींवरती विश्वास ठेवून सगळं सोपवून द्या. आणि या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही घडवायचं आहे, करायचं आहे ते निश्चिंतपणे आणि पॉझिटिव्ह मनाने करत राहा. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकताचं वारं वाहू लागतं. तुमच्या विचारांचं नातं घट्ट करा आणि तुमच्याकडे जे काही मतभेद असतील ते हसत हसत स्वीकारा आणि आयुष्याच्या या मार्गावरती पुन्हा एकदा नव्याने प्रवास करा. मागील काही दिवस तुमचा माझा संवाद झालेला नाहीये आणि मला मान्य आहे, आपला संवाद जरी झाले नसले तरी स्वामींना तुमची काळजी आहे आणि तुम्ही स्वामींचं एकदा नामस्मरण केलात तरी देखील ते स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचत असते आणि तुमची प्रार्थना स्वामी नक्कीच ऐकत असतात. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, आपला संवाद हा कायम होत राहणार आहे आणि माझा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवणं आणि तुमच्या कर्माला, तुमच्या प्रयत्नांना निश्चित फळ देणं हे माझं जबाबदारी आहे आणि तुमचं कर्तव्य चोखपणे बजावणं हे तुमचं कर्तव्य आहे. हे नेहमी लक्षात घ्या बाळांनो, कारण जगण्याला, जीवनाला हा स्वामी नामाचा आधार आहे. त्यामुळे कोणी काय बोललं किंवा कोणी काय चर्चा केली, कोणा काय नावं ठेवलं याकडे लक्ष न देता आपण कुठे आहोत, आपण काय करतो आणि आपल्याला काय करायचं आहे, काय घडवायचं आहे ह्याकडे लक्ष द्या.